जागा अशा असतात जिथे काळ कधीच पुढे सरकत नाही. बाहेरचं जग कितीही बदललं तरी तिथल्या भिंती आजही आपल्याला आपल्याच बालपणाची साथ घालतात. अशीच एक जागा म्हणजे माहेरची ती जुनी खोली. माहेरची ती जुनी खोली केवळ चार भिंतींचा हा एक तुकडा नसतो, तर तो आपल्या आयुष्यातला एक असा कोपरा असतो जिथे आपलं बालपण अजूनही उबदार पांघरूण ओढून झोपलेलं असतं. लग्नानंतर आपण कितीही मोठ्या बंगल्यात गेलो, कितीही सुखात असलो, तरीही मनाच्या एका कोपऱ्यात माहेरच्या त्या छोट्याशा खोलीची जागा कोणीच घेऊ शकत नाही. त्या खोलीच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवलं की अंगावर चढलेला संसाराचा जबाबदार मुखवटा आपोआप गळून पडतो आणि आपण पुन्हा एकदा तीच छोटी खोडकर मुलगी होतो, जिला कशाचीही काळजी नव्हती. त्या खोलीत शिरल्यावर सर्वात आधी जो वास येतो तो म्हणजे जुन्या आठवणींचा. भिंतीला लावलेले ते विटलेले वॉलपेपर किंवा आपण लहानपणी पेन्सिलने काढलेल्या त्या वेड्यावाकड्या रेघा आजही आपल्याला पाहून हसतात असं वाटतं. त्या खोलीतल्या कपाटाच्या कोपऱ्यात आजही आपले ते जुने शाळेचे रिपोर्ट कार्ड्स, मैत्रिणींनी दिलेली छोटी छोटी पत्र आणि ग्रीटिंग कार्ड्स जपून ठेवलेली असतात. ते कपाट उघडलं की जणू काळ मागे सरकतो. प्रत्येक वस्तूशी एक गोष्ट जोडलेली असते. तो जुना कंपास, तुटलेलं एखादं खेळणं किंवा कॉलेजच्या दिवसात गुपचूप जपून ठेवलेली एखादी सुकलेली गुलाबाची पाकळी. हे सगळं पाहून डोळ्यांत पाणी उभं राहतं, पण ओठांवर एक वेगळंच हसू येतं. त्या खोलीतल्या खिडकीतून दिसणारं ते बाहेरचं अंगण किंवा ते झाड, ज्याच्या सावलीत आपण तासनतास स्वप्न पाहत बसायचो, आजही तसंच वाटतं. त्या खिडकीपाशी बसून आपण पावसाच्या सरी मोजल्या होत्या, परीक्षेच्या टेन्शनमध्ये रडलो होतो आणि भविष्याची रंगीत चित्र रंगवली होती. आज मागे वळून पाहताना जाणवतं की त्या खिडकीतून दिसणारं जग किती साधं आणि सुंदर होतं. तिथे बसून विचार करताना साध्या चहाचा कपसुद्धा अमृतासारखा वाटतो, कारण तो चहा आईने प्रेमाने दिलेला असतो आणि त्या खोलीत आपल्याला परकं वाटण्याची भीती नसते. लग्नानंतर जेव्हा आपण माहेरी जातो तेव्हा ही खोली आपल्याला हक्काने जवळ घेते. सासरच्या जबाबदाऱ्या, पाहुण्यांची सरबराई, मुलांचे अभ्यास या सगळ्यातून थकलेलं मन या खोलीत आल्यावर अगदी शांत होतं. इथे आपल्याला कोणाला काही सिद्ध करायचं नसतं. इथे आपण कोणाची तरी सून किंवा कोणाची तरी आई नसतो, तर आपण फक्त त्या घरची लेक असतो. त्या जुन्या गादीवर पडल्यावर मिळणारी झोप ही जगातल्या कोणत्याही महागड्या बेडवर मिळत नाही. त्या खोलीतलं ते शांतपण आपल्याला सांगत असतं की बाहेरचं जग कितीही बदललं तरी तुझं हे जग तुझ्यासाठी नेहमी असंच राहील. कधीकधी रात्री त्या खोलीत एकटं बसल्यावर असं वाटतं की या भिंती आपल्याशी बोलू पाहतायत. त्या विचारतात, काय ग, तिथे सुखात आहेस ना? खूप मोठी झालीस आता तू. मग आपण मनातल्या मनात त्यांच्याशी गप्पा मारतो, आपल्या संघर्षाच्या गोष्टी त्यांना सांगतो. त्या खोलीतलं ते जुनं आरसं आपल्याला आजही आपली तीच निरागस ओळख करून देतं, जी आपण रोजच्या धावपळीत विसरून जातो. त्या आरशासमोर उभं राहिल्यावर आपल्याला कळतं की चेहरा बदलला असेल, डोळ्याखाली थोडी काळी वर्तुळं आली असतील, पण आतली ती स्वप्न पाहणारी मुलगी अजूनही तिथेच आहे. पण या सुखासोबतच एक हुरहुरही असते. जेव्हा माहेरून निघण्याची वेळ येते, तेव्हा त्या खोलीकडे बघताना पाय जड होतात. आपण आपली बॅग भरतो, पण मन मात्र तिथेच त्या खोलीच्या कोपऱ्यात सोडून जातो. घराबाहेर पडताना एकदा मागे वळून त्या खिडकीकडे पाहिलं की असं वाटतं ती खोली आपल्याला साद घालतीये. आपण पुन्हा येण्याचं आश्वासन देऊन निघतो, पण त्या खोलीतली ती रिकामी जागा मनाला चटका लावून जाते. आई-बाबा गेल्यानंतर तर ही खोली अधिकच मूक होते, पण तरीही तिचा तो स्पर्श आपल्याला नेहमीच आधार देत राहतो. माहेरची ती जुनी खोली म्हणजे खरं तर एक इंधन केंद्र आहे. तिथे जाऊन आपण आपल्या बॅटरी चार्ज करतो. तिथून मिळणारी ऊर्जा आपल्याला पुढचे 6 महिने संसार करण्यासाठी बळ देते. ती खोली म्हणजे आपलं बालपण, आपलं स्वातंत्र्य आणि आपली खरी ओळख आहे. म्हणूनच जगाच्या पाठीवर आपण कुठेही गेलो तरी आपल्या अस्तित्वाचा एक तुकडा नेहमी माहेरच्या त्या जुन्या खोलीत सुरक्षित असतो. त्या खोलीतल्या प्रत्येक कणात आपलं हसू आणि रडू साठलेलं असतं, जे आपल्याला सांगत असतं की काळजी करू नकोस, तुझं हक्काचं घर आजही तुझी वाट पाहतंय. मैत्रिणींनो, तुमच्याही माहेरच्या खोलीतली कोणती गोष्ट तुम्हाला आजही आठवते? कमेंटमध्ये नक्की सांगा. जर ही कथा तुम्हाला तुमच्या मनाची गोष्ट वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या लाडक्या बहिणीला किंवा मैत्रिणीला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि अशाच हृदयस्पर्शी कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे अपडेट्स तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तुमचं प्रेम आणि पाठिंबा असाच राहू द्या. धन्यवाद.